समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सामाजिक क्षेत्रात आपल्या कामामुळे वेगळा ठसा उमटवणारे युवा नेतृत्व बोधिसत्व माने यांची नुकतीच दक्ष नागरिक पोलीस मित्र महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या सांगली जिल्हा अध्यक्षपदी निवड झाली आहे. दक्ष नागरिक समाज कल्याण असोसिएशन महाराष्ट्र राज्य पोलीस मित्र केंद्रीय दक्षता आरोग्य प्रमाणित भारत सरकारच्या नोंदणीकृत असणाऱ्या व माननीय संजय पांडे IPS Maharashtra राज्याचे माजी पोलीस महासंचालक यांच्या मार्गदर्शनाखाली व संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय राजेश भोसले व केंद्रीय कमिटी यांच्या मान्यतेने बोधिसत्व माने यांची सांगली जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. कराड येथे मोठ्या संख्येने दक्ष नागरिक पोलीस मित्रच्या सर्व पदाधिकारी व सदस्य यांच्या उपस्थितीत ही निवड करण्यात आली. या कार्यक्रमास वरिष्ठ पोलीस अधिकारी तसेच संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सांगली जिल्हा कमिटीमधील अर्जुन सकट, महाराष्ट्र राज्य मुख्य अधिकारी कमलताई बोले, केंद्रीय सहाय्यक महासंचालिका भक्ती पवार, महाराष्ट्र राज्य सचिव सुजाताताई चव्हाण, पश्चिम महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्षा विशाल शिंदे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष शरद घाडगे, पश्चिम महाराष्ट्र मुख्य सहाय्यक निरीक्षक स्वाती सूर्यवंशी, लता शिरतोडे, मनीषाताई मोहिते, स्वाती सवाने, प्रीतम मंडले, हर्षद जाधव, रुक्साना मारणे व इतर सांगली जिल्हा सदस्य यांच्यासह विविध स्तरातील व्यक्तींनी बोधिसत्व माने यांना शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर बोधिसत्व माने यांच्या निवडीनंतर पलूस येथेही बोधिसत्व माने यांचा विविध स्तरातील व्यक्तींनी सत्कार करून अभिनंदन करीत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्राचे माजी पोलीस महासंचालक आदरणीय संजय पांडेजी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रात कार्यरत असलेली माननीय राजेश भोसले सर, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असणारी दक्ष नागरिक समाज कल्याण असोसिएशन पोलीस मित्र संघटना या संघटनेच्या सांगली जिल्हाध्यक्षपदी माझी निवड झालेली आहे. एक आनंददायी बाब आहे. इथून पुढच्या कालखंडात सांगली जिल्ह्यामध्ये पोलिसांच्या बरोबर पोलीस मित्र म्हणून जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीनं आम्ही काम करणार आहोत. पोलिसांना ज्या ज्या ठिकाणी आमची आवश्यकता भासेल त्या त्या ठिकाणी आम्ही पोलिसांना सर्वोपरी पोलीस मित्र म्हणून आम्ही मदत करणार आहोत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.